नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण चिकन चिलीची रेसिपी पाहणार आहोत. तीही अगदी वेगळ्या पद्धतीने पटकन तयार होणारी अशी ही रेसिपी आहे व विदाऊट ऑइल फ्राय, कमीत कमी वेळामध्ये व कमीत कमी साहित्यामध्येही तयार होते. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. मी इथे साडेतीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा विनेगर, दोन चमचे सोया सॉस घेतला आहे. सुरुवातीला आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. अर्धा चमचा विनेगर घालून घ्यायचा आहे व दोन चमचे सोया सॉस घेतलेला आहे तो घालून घेऊया व चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं कमीच वापरायचं, कारण सोया सॉसमध्ये व विनेगरमध्येही मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, नाहीतर आपलं चिकन खारट होऊ शकतं. व छान असं याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकनला छान असा सोया सॉस व विनेगर व्यवस्थित लागला जाईल व छान असे मुरलं जाईल. आपण याला अर्धा तास किंवा एक तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, नाहीतर पाणी सुटू शकतं. तर आपण इथे मॅरिनेट केलेलं चिकन, शिमला मिर्च, कांदा, विनेगर व उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या. सुरुवातीला आता मी कढई गरम करून दोन चमचे तेल घालून घेतले व जे आपण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. मिरचीचं प्रमाण थोडं इथे जास्त ठेवायचं, जेणेकरून आपल्या चिकनला छान अशी चव येईल व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता चिकन घालून घेते मी ह्याच्यामध्ये. गॅस आपल्याला सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं हे चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये परतलं जाईल. एकसारखं हलवत राहायचं आहे. छान असं परतवून घेऊया चिकन. व आपण आता इथे एक चमचा सोया सॉस घालून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ह्या चिकनला छान असा कलर येईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला थोडा कमी करायचा आहे, नाहीतर आपलं खाली लागू शकतं. व दोन मिनटासाठी मी झाकण ठेवून वाफवून घेत आहे. आपल्या चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं हे खाली लागू शकतं. एकसारखं हलवून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये व्यवस्थित याला झाकण ठेवून दोन मिनटासाठी पुन्हा वाफवून घेणार आहोत, जेणेकरून चिकन आपलं छान असं ह्या सोया सॉसमध्ये शिजलं जाईल व्यवस्थित. गॅस आपल्याला कमी करूनच शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर खाली लागू शकतं आपलं चिकन. आता तर पाहूया आपण थोडं चिकन शिजत आले की नाही. आता बघू शकता तुम्ही, चिकनचं थोडं पाणी कमी झालेलं जाणवेल आपल्याला. व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं हलवून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला कुठे चिकन खाली लागू द्यायचं नाही. पाहू शकता तुम्ही, चिकनला तेल सुटलेलं आहे, चिकनचं पाणी आपलं कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार होते. आपल्याला इथं जरा कढई जाड बुडाचीच घ्यायची, जेणेकरून चिकन आपलं खाली चिटकणार नाही. मी आपली लोखंडाची कढई घेतली आहे, जेणेकरून चिकन आपलं छान असं तयार होईल. बघू शकता चिकन छान असं शिजलेलं आहे.
पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. आता आपण याच्यामध्ये जे कॅप्सिकम आणि कांद्याचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहोत. हे लास्टला घालायचे, जेणेकरून कांदा व कॅप्सिकम आपली करपली जाणार नाही व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे त्याचा थोडा कच्चेपणा जाईल. ह्याच्यामध्ये तेल आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे तेल वगैरे घालण्याची आपल्याला काही गरज नाही आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. कांदा व शिमला मिर्च थोडी ह्या तेलामध्ये भाजली जाईल व पटकन अशी तयार होते. जास्तही याला तेलावरती परतवायचं नाही, कच्चेपणा फक्त आपल्याला घालवून घ्यायचा आहे. आपलं आता हे तयार झालेलं आहे चिकन. मी आता एका प्लेटमध्ये याला काढून घेत आहे व मी या प्लेटमध्येच कोबीची पानं ठेवून घेतलेली आहे, जेणेकरून चिकन आपलं दिसायला आकर्षक दिसेल. पाहू शकता चिकनचा कलर तर किती फार सुरेख आलेला आहे व दिसायला तर अगदी टेस्टी दिसत आहे. अगदी हे ज्युसी चिकन तयार होतं. टेस्ट ही तितकीच छान लागते व मेन म्हणजे कमीत कमी वेळामध्ये व कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. पटकन तयार होते. तुम्ही इव्हनिंग स्नॅक म्हणून किंवा असंच जरी पटकन खायला जरी तयार केलं तरी छान लागतं. कमीत कमी वेळामध्ये काहीतरी वेगळी रेसिपी म्हणून ट्राय करायला काहीच हरकत नाही. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते पटकन अशी. कशी वाटली मग आजची रेसिपी आपल्याला? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.